शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा, अशा प्रकारचा कार्यक्रम झाला. आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. आंबेगाव तालुक्याला आमदार कोण हवा, कामाचा माणूस कोण, मतदारांनी कोणाला निवडून द्यायला हवं. आपण हे कळंब परिसरामध्ये आहोत. दिलीपराव वळसे पाटील यांचं पस्तीस वर्षाचं काम पाहिलेलं आहे. इतरही काही मंडळी आमदार होण्यासाठी इच्छुक आहेत. म्हणजे महायुती, महाविकास आघाडी असा सामना होऊ शकतो. वळसे पाटील पस्तीस वर्ष या तालुक्याचे आमदार होते, आताही आहेत. त्यांच्या कामावर मतदारांना काय वाटतंय, समाधानी आहेत का असमाधानी आहेत? अ, ताई काय सांगाल, दिलीप वळसे पाटील पस्तीस वर्ष तुमच्या तालुक्याचे आमदार आहेत, आता आमदार आहेत, मंत्री आहेत, तुम्ही त्यांच्या कामावर समाधानी आहात का?
मी पहिल्यापासूनच अं, म्हणजे खोटं नाही बोलणार, मी <laughs> दिलीप वळसे पाटील दादांच्याच अं, पक्षाचे आहे आणि माझं मतदान हा त्यांच्या पक्षांचीच आहे.
अच्छा, पक्षाचीच आहे, तर तुमचं मतदान काय विचारायची गरज नाही वळसे पाटील.
गरज नाहीये माझी.
मावशी, अ, तुमचं नाव काय?
हा बोला ना. माझं नाव सुनंदा सुरेश भालेराव.
दिलीप वळसे पाटलांच्या पस्तीस वर्षाच्या कामावर तुम्ही समाधानी आहेत का?
हो, आहे समाधानी.
अ, ताई तुम्ही काय सांगाल, विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, दिलीप वळसे पाटलांच्या पस्तीस वर्षाच्या कामावर समाधानी आहे का?
समाधानी आहे.
पुन्हा कोणाला निवडून द्यायचं, देवदत्त निकम की दिलीप वळसे?
दिलीप वळसे.
गाव तालुक्यामध्ये दिलीप वळसे पाटलांचं पस्तीस वर्षाच्या कामावर ही मंडळी म्हणतात आम्ही समाधानी आहे. अजून काही प्रश्न शिल्लक आहेत? अ, ताई तुम्ही काय सांगाल, वळसे पाटलांच्या पस्तीस वर्षाच्या कामावर समाधानी आहे का?
हो आहे.
ताई काय तुमचं काय म्हणणं?
समाधानी आहे आम्ही.
समाधानी आहे. हो, तुम्ही काय सांगाल?
आम्ही समाधानी आहे, पण ते कुठपर्यंत? त्यांच्या कार्याबद्दल. जर आमची वाडी जर पाहिली तर आमच्या वाडीची शंभर टक्के कामं झालेली नाहीयेत.
काय काय प्रश्न आहेत?
आमची पहिला प्रश्न रस्त्याचा, दुसरा प्रश्न लाईटीचा, तिसरा प्रश्न जे शाळेत मुलं जातात, जर बस पहिली गोष्ट थांबत नाही आणि जो रस्ता क्रॉस करायचा आहे त्याला तिथं कुठे डिवायडर नाहीये, दुसरं काहीच नाहीये. आपण जर लहान मुलं ही अशी छोटी छोटी मुलं त्यांना आपण बातमी केलेली आहे, पण आपण ती बातमी कसली केलेली आहे, ते उड्डाण पुलाची केलेली आहे, बायपासची, ते सर्व्हिस रोडची केलेली आहे, पण ते कुठे आहे, ते खाली वरपे मळ्याचे तिथे मळ्यात येण्याच्या रस्त्याचे राहिले.
आपण मागे बातमी पण केली होती. अच्छा, मळ्यात यायच्या मळ्यात यायच्या रस्त्याचे राहिले, काय मागणी?
पहिली मागणी ही, जे लहान मुलांना आपण रस्ता क्रॉस करून सोडतोय, पहिलं तिथं तो सर्व्हिस किंवा जो राऊंड आहे किंवा खालून बोगदा काढून देणे, ती पहिली आवश्यक हे आहे, तिथं गरज आहे.
आता हे प्रश्न देवदत्त निकम सोडू शकतील की दिलीप वळसे पाटील?
जर आपण हे दोन्ही पक्षाकडे देणार आहे, जो पक्ष ते काम करेल पुढं त्यांनाच मतदान करायचंय.
म्हणजे आधी काम करायचं आणि मग मतदान करायचं.
हो, पहिलं आधी काम,
आता देवदत्त निकम कुठेही सत्तेवर नाही, ते निधी कुठून आणणार?
पण त्यांना जर हे करायचंय, निवडून यायचंय,
खिशातल्या पैशातनं करावं.
पैशातून नाही, त्यांचं जे पक्ष आहे पक्षामधून तो निधी येतोच किंवा त्यांनी तो निधी आणावा त्यांच्या पक्षाकडून.
कुठून आणणार? हा खासदारांच्या माध्यमातून होऊ शकतो.
ते त्यांच्या पद्धतीने त्यांचे जे आमदार आहेत, खासदार आहेत, आता थोडक्यात त्यांचे
अहो, आंबेगावचे त्यांचे कोण आमदार आहेत? दिलीप वळसे पाटील एकच आमदार आहेत.
आता आता दिलीप वळसे आहेत, पण खासदार आता नव नवनिर्वाचित आपले अमोल कोल्हे झालेले आहेत. त्यांच्याकडे जातील, ते प्रश्न मांडतील.
खासदारांच्या फंडातनं सोडवलं पाहिजे.
हो,
आता तालुक्यासाठी आमदार योग्य कोण राहील, दिलीप वळसे पाटील की देवदत्त निकम?
जर आम्ही तुम्हाला मी पहिलं सांगितलं, जो आमचं पहिलं काम करणार आम्ही त्याच्या पाठीमाग,
म्हणजे पहिलं काम मग मतदान.
मग मतदान.
आपण पाहतोय की आमच्या मळ्यातले प्रश्न सोडवा मग मतदानाचा विचार करू. आता नेते मंडळींनो, तुम्हाला आमदार व्हायचंय, प्रश्न सोडवा मग मतदान होईल. ताई, तुम्हाला काय वाटतं, वळसे पाटलांनी जी आतापर्यंत केलेली कामं तुमच्या मंड मळ्यामध्ये समाधानी आहे का ना अपेक्षा काय?
नाही, तसं दिलीपराव वळसे पाटलांनी जी कामं केली आहेत आतापर्यंत तर ती खरंच चांगली आहेत आणि त्यांच्याकडे जी कामं आपण घेऊन जाऊ त्या ते चांगले ऐकून वगैरे त्याच्यावरतीच अं, मुद्दा सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि प्रत्येकाचं म्हणणं सुद्धा ऐकतात. आमच्या मंदिराला सभा मंडप सुद्धा त्यांनी मंजूर करून दिला. आता ह्याच ह्याच वर्षी सभा मंडप मंजूर झाला मंदिराला. फक्त आमची आता किरकोळ कामं राहिलेली आहेत. आम्ही तो पण मुद्दे मांडलेले आहेत, रस्त्याचे, लाईटीचे, का इथं जरा वाघाची भीती आहे, त्याच्यामुळे आम्ही ते मांडलेले आहेत प्रश्न. आता ते होतील पण हा, लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे लवकर.
आणि आम्ही आहे ना अं, तसे त्यांच्या कामावरून तरी आनंदीच आहोत.
तर वळसे पाटलांच्या विरुद्ध देवदत्त निकम उभे राहणार आहेत. तुम्ही सांगताय आम्ही वळसे पाटलांचेच कार्यकर्ते आहोत.
हो.
देवदत्त निकम यांनी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवावी का आणि नसेल तर का लढू नये?
हा, नाही, त्यांनी आहे ना अं, निवडणुकीला का प्रत्येकाला अधिकार आहे निवडणूक ल- लढवण्याचा. तसं आहे देवदक्कन देवदीप दत्त निकम साहेब सुद्धा, त्यांना सुद्धा मी प्रत्येक ठिकाणी पाहते. प्रत्येकाचा दुःख असो, सुख असो, प्रत्येक अं, दशक्रिया विधी असो, माहितीचा कार्यक्रम असो, वर्षश्राद्धाचा कार्यक्रम, ते जातीने हजर राहतात तिथे. आणि दोन शब्द मी नेहमी त्यांचे ऐकलेले आहेत प्रत्येक कार्यक्रमामध्ये. तसं माणुसकी नात्याने देवदत्त निकम सुद्धा जर विजयी झाले तर त्याच्यात सुद्धा आनंदच आहे, त्यात काही दुःख मांडण्यासारखं काहीच नाही.
काय देवदत्त निकम यांच्याकडनं तुम्हाला अपेक्षा काय?
आता सध्या तर ते काय कोणत्या पोस्टवर नाहीये, त्याच्यामुळे लगेच अं, मी त्यांच्याकडनं काही अपेक्षा करू शकत नाही. म्हणजे थोडक्यात हा, जर ते आमदार झाले तर मग अं, ते त्यांच्याकडे आमचे काही प्रश्न जातील, असं माझं तरी म्हणणं आहे वैयक्तिक.
आमदार झाल्यावर काय तुम्हाला काय वाटतं, आमदार देवदत्त निकम पाहिजे की वळसे साहेब पाहिजेत?
देवदत्त निकमनी चांगलं काम केलं तर ते बी अं, आम्हाला हवेतच आहेत आणि वळसे पाटीलही हवेत आम्हाला. दोघांमध्ये कोणी चांगलं काम केलं, आम्हाला दोघंही चांगले आहेत.
काम झालं पाहिजे.
काम झालं पाहिजे आमचं.
काही महिला बाहेर आहेत, आपण जरा ते त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. अं, ताई, तुम्ही काय सांगाल, देवदत्त निकम की दिलीप वळसे पाटील?
आता हेच अं, सांगितलं नंदाबाईनी.
तुमचं मत, आपलं मत आहे, आपल्या भावना आहेत.
म्हणजे अशी आमचे रस्त्याची काम वगैरे लाईट.
तो मुद्दा लक्षात आला. देवदत्त निकम की दिलीप वळसे पाटील?
दिलीप वळसे पाटील.
दिलीप वळसे पाटील. अं, ताई, तुम्हाला काय वाटतं, आमदार कोण हवा?
दिलीप वळसे पाटील.
दिलीप वळसे पाटील. ताई, तुम्हाला काय वाटतं?
जे आमचं काम करेन त्यांना.
अच्छा, जे काम करेल त्यांना, जो करेल काम तो. ताई, तुम्हाला काय वाटतं, आमदार कोण हवा, दिलीप वळसे पाटील की देवदत्त निकम?
जे काम करेल तेच.
जे काम करेल ते. आपण एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ह्या महिलांचं म्हणणं घेतलेलं आहे. दिलीप वळसे पाटील यांच्या कामावर ते समाधानी पण आहे. देवदत्त निकम आमदार झाले तरी आम्हाला चालणार आहे, पण प्रामुख्याने त्यांचे जो प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न, मोरीचा प्रश्न हा सुटायला हवा, लाईटीचा प्रश्न हा सुद्धा सुटायला हवा. दिलीपराव वळसे पाटील आपण राज्याचे मंत्री आहात, तुमच्या भागातली ही लोक तुम्हाला कायमस्वरूपी मतदान करतात. मागं काय झालं ते झालं, परंतु आता यांचे प्रश्न सुटायला हवेत. प्रश्न सोडवताना काही जादूची कांडी नसते, त्याला काही वेळ जाऊ शकतो, निधी मिळाला पाहिजे. सगळं जरी असलं तरी तुम्ही याच्यामध्ये मास्टर आहात. या लोकांचा प्रश्न सुटला तर ही जनता तुम्हाला डोक्यावर घेऊ शकते.
उपसरपंचांनी सांगितले का हे तुमचे स्टेट लाईन आणि रस्त्याचं लाईन हे मंजूर आहे, आमच्या ग्रामपंचायत मध्ये मंजूर आहे.
तुम्हाला काय शंका आहे, काय मांडायचंय?
ते सांगायचं जे आता दोन तीन महिने जे राहिलेत इलेक्शनला तोपर्यंत ते काम व्हायला पाहिजे. मग जर तुमच्याकडे
पावसाळ्यामध्ये ऐका ऐका, शेवटी उद्या तुम्ही आमदार झाले तर कायदा तुमच्या घरात माझ्या खिशात तयार होत नाही. पावसाळ्यामध्ये डांबरीकरणाची कामं होत नाही, पण प्रामुख्याने विजेचा प्रश्न किंवा ऐका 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 किंवा रस्ता मंजूर झालाय का, त्याची प्रमा दाखवली पाहिजे, कोण ठेकेदार आहे त्याची एजन्सी दिली का, हे सुद्धा लोकांना कळायला हवं.
विजेचं तर.
म्हणजे उद्या कोण आमदार होईल तर होईल, पण लोकांना हे पारदर्शकपणे कळायला हवं. लोकांचा विश्वास गमावता कामा नये, ही प्रामुख्याने मागणी आहे. हे प्रश्न वळसे पाटील मार्गी लावतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kalamb.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.